छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. माळीवाडगाव तालुका गंगापूर येथे विविध योजनेअंतर्गत रस्ते, वीज लाईन, फीडर लिंक लाईन, सौर ऊर्जा मंजूर असलेल्या, सुरू झालेल्या आणि काम पूर्ण होऊन संपलेल्या कामाचे उद्घाटन आणि लोकार्पण रविवारी रोजी आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. लासूर स्टेशन ते माळीवाडावाड, वैरागड, दिनवाडा, सनव येथे नवीन गावठाणसाठी थ्री फेज लाईन बसवणे दोन कोटी वीस लाख रुपये, डी पी डी सी मधून लासूर ते माळीवाडगाव लिंक लाईनचे काम करणे एकसष्ट लाख रुपये, माळीवाडगाव पाडळसा डोणगाव ग्रामीण मार्ग क्रमांक तेराचे डांबरीकरण एक कोटी तीस लाख रुपये, माळीवाडगाव गावांतर्गत ड्रेनेज लाईन बांधकामासाठी वीस लाख रुपये, माळीवाडगाव येथील सार्वजनिक स्मशानभूमीत पेवर ब्लॉक बसवण्यासाठी दहा लाख रुपये, माळीवाडगाव ग्रामपंचायत अंतर्गत जितेवस्ती पाणंद रस्त्यासाठी चव्वेचाळीस लाख रुपये, माळीवाडगाव पाडळसा किन्हळ देरळ रस्ता तयार करणे दोन कोटी साठ लाख रुपये, माळीवाडगाव ते रायपूर प्रमुख जिल्हा मार्ग रस्ता तयार करणे आठ कोटी साठ लाख रुपये आणि पंधराव्या वित्त आयोगातून माळीवाडगाव ग्रामपंचायत अंतर्गत सार्वजनिक पाणीपुरवठा विहिरीजवळ सौर ऊर्जा मोटार बसवणे पाच लाख रुपये अशा मंजूर झालेल्या आणि काही मंजूर होऊन काम पूर्ण झालेल्या तब्बल पंधरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांच्या कामाचे उद्घाटन आणि लोकार्पण आमदार बंब यांनी केले. दरम्यान यावेळी वरझडी दिवशी पिंपळगाव, माळीवाडगाव, सनव, दिनवाडा, देरहळ, किन्हळ, बाबुळगाव येथील शेकडो युवक, ज्येष्ठ तसेच महिलांनी भाजपात पक्षप्रवेश केलाय. यावेळी भाजपा जिल्हा अध्यक्ष संजय भाऊ खंबायते, तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष अमोल जाधव, भाजपा महिला मोर्चा तालुका अध्यक्ष शीला गाढे, विधानसभा प्रमुख विकास कापसे, आध्यात्मिक धर्मवीर सेना जिल्हा प्रमुख कडूबाळ गवांदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शेषराव नाना जाधव, कारभारी जाधव, सरपंच सुनीता कैलास दुशिंग, उपसरपंच विजय तुपे, बाजार समिती संचालक विलास सोनवणे, सुनील पाखरे, काळूसिंग नागलोत, अबरसिंग जंघाळे, भाजप कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेषराव नाना जाधव, सूत्रसंचालन कडुबाल गवांदे तर आभार विजय तुपे यांनी मानले.
भाग्यविधाते आमदार प्रशांतजी बंबसाहेब, आपल्या गावात आवर्जून हजर असलेले जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे छत्रपती संभाजीनगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आमचे स्नेही संजयजी खंबायते, जिल्हा युवा मोर्चा संभाजीनगरचे अध्यक्ष अमोल पाटील जाधव, तसेच गंगापूर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्र पाटील चव्हाण, माळीवाडगाव येथील सरपंच दुशिंगताई, सर्वच गावातील परिसरातील सर्वच नागरिक, आमच्या बाजार समितीचे सर्व संचालक विलासप्पा, अशोक अण्णा, मनीषजी पोळ, सुनीलजी पाखरे, सुरेशजी जाधव, शिंदे पाटील, शिल्लेगावकर वाघ पाटील, सर्वच गावकऱ्यांचं आणि आलेल्या प्रमुख पाहुण्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो. भाऊंनी या ठिकाणी आपल्या गावाला भरभरून असा निधी दिलेला आहे. त्या निधीमध्ये आपण आज जवळपास पंधरा कोटी ऐंशी लक्ष रुपयाच्या कामाचं या ठिकाणी उद्घाटन करत आहोत. या
त्या साईडने पूर्ण पुणे नागपूर, तिकडे गोदावरी, तिकडचे पाणी आणणे. राज्यात पहिली योजना पाईपलाईनद्वारे प्रत्येक गावात पाणी देण्याची जल जीवन मिशनची योजना आपण एकट्यांनी आणली मित्रांनो, आपण एकट्यांनी आणली. अगोदर भारत निर्माण झाली होती योजना माननीय मनमोहन सिंग साहेबांच्या वेळेला, चांगला होता त्यांचा पण हेतू, ती पण योजना आली होती, पण ती योजना फेल झाली. त्याचे कारण मला भरपूर माहिती आहे. त्यावरनं वीस गावं, टेंबापूरच्या धरणावरनं तीस गावं. हे अरे म्हटलं या धरणांमध्ये पंधरा पंधरा वर्ष पाणी येत नाही, कुठून तुम्ही पाणी देणार? त्यांना मी विचारलं, मला मोदीजींचा नारा आहे हर घर नल से जल, हाय त्याच्या आधारे, कारण की माननीय फडणवीस साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री झाले वॉटर ग्रीड केली होती आणि आपण त्यांना सांगितलं स्रोत बळकट पाहिजे. मी सगळ्या त्या योजना रद्द करायला लावल्या आणि म्हटलं बंद पाईपलाईन मधून म्हणजे पाणी इतकं कुठून घेणार? म्हटलं जायकवाडीवरून घेऊ, गोदावरीवरून घेऊ. बहुत खर्चा आएगा आमदार साहब. मैं बोला खर्चा आएगा. प्रत्येक गावात वैजापूर पण घेतलं आपण मित्रांनो, आणि आज पंचवीस टक्के काम झालंय. प्रत्येक गावात तुम्हाला पाईपलाईनची चालू आहे आपली. पूर्ण गंगापूरच्या सगळ्या मोठ्या रस्त्यावर जा, सगळ्यावर मोठ्या पाईपलाईनची कामं मित्रांनो चालू आहे. त्याला चालली गेले, अपडाऊन नाही केलं. आमच्या गावात त्यांची इतकंच करायचं, तुम्ही त्यांच्याशी कंप्लेंट, तुमच्यावर ते खोटे केसेस टाकतील. मी आहे त्यांना समर्थ, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे. मला फक्त कागदोपत्री काय करू लागले ते, ते सांगणार आम्ही राहतो, खोटे सर्टिफिकेट जोडतात, आम्ही इथं राहतो तिथं राहतो, काय पण जोडतात. हा, मला पुरावे पाहिजे, मला पुरा माझा टार्गेट आहे मित्रांनो दोन हजार अठ्ठावीस पर्यंत. जसं मी पाण्याचं टार्गेट केला होता की नाही, पाण्याचं टार्गेट केला होता की दोन हजार बावीस, तर दोन वर्ष जास्त लागले कारण की बरेच सरकारचे प्रॉब्लेम आले वगैरे वगैरे. तसाच मी आता प्रण घेतलेला आहे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत जिल्हा परिषदच्या शाळा मला स्ट्रॉंग करायच्या आहेत. प्रायव्हेट संस्थेच्या लोकांनी जिल्हा परिषदच्या शाळेत मुलं टाकावे, इतके चांगलं बनवायचे आपल्या जिल्हा परिषद. आणि आहे यंत्रणा इतकी. मला फक्त व्हिडिओ कॅसेट बनवा, ते करा, मला द्या, मी बरोबर करतो. आता कित्येक ठिकाणी माझी अंमलबजावणी पण सुरू झाली आहे आणि त्याची पहिली अंमलबजावणी अशी आहे की माझा दर महिन्याचा साडेपाच कोटी रुपये जे त्यांना घर भाडं जायचं ते आता सरकारने बंद करून टाकलं. साडेपाच कोटी रुपये आतापर्यंत आपले ऐंशी कोटी रुपये वाचले. कागदावर आहे.
तालुक्याचे भाग्यविधाते, कर्तव्य दक्ष आणि अतिशय कामात ज्यांचा आजपर्यंत हातखंडा राहिला असे आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार प्रशांतजी बंबसाहेब, आपल्या गावात आवर्जून.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.